स्वतःला सुरक्षित करण्यासाठी त्यांनी एक ब्रॅकेट तयार केलं कलाकारांनी, कारण इथे लाकडी फळ्या लावल्यानंतर त्याला वरून रश्श्याने असं लॉकिंग करण्याची सिस्टम आहे. त्यानंतर हे लाईम पेस्ट आणि जगरीचं मिक्सिंग आहे. याच्यामध्ये चुना आणि ते गुळ आणि जे शंकराला आपण डेलिकेट करतो ते बेल असतं का त्याचं, तो चिकट भाग याच्यामध्ये स्मॅश करून तो लावलेला आहे. आणि ऑर्गॅनिक पेंटिंग्स याच्यावरती करत होते पलीकडे. की सुंदर पेंटिंग अजंठ्यामध्ये एका बुद्धाच्या चेहऱ्यावरती एका फेसवरती तीन expression, laughing Buddha, shy Buddha, sad Buddha एका याच्यावरती. मोनालिसा यांची सर आता दाखवतात आपल्याला, पण हे 2200 वर्षापूर्वी आपल्या देशात प्रयोग झाले. प्रत्येक कॅरेक्टरला डेकोरेट केलेले जे अलंकार आहेत त्यांच्यावर जर टॉर्च मारली तर रिअल डायमंड इतकं काय असेल त्याच्यामधून रिफ्लेक्शन येतं. म्हणजे इतकी सुंदर नजाकत पेंटिंग अजंठा 200 वर्षापूर्वी कोणाला माहितीच नव्हतं.
आता अजंठा इथून किती लांब आहे?
103 किलोमीटर आहे.
हम्म.
आणि त्याला कारण काय की ते अजंठा हा हिंदी मराठी शब्द आहे, परंतु हिंदीमध्ये त्याचं खरं नाव होतं. कारण जॉन स्मिथ ज्यावेळेस तिथे हंटिंगला गेला त्याने ते ओपन केलं, ते दाखवलं जगाला. मग निजामाने एक्सपर्ट आणले, त्यातून माती काढली आणि माती काढून ते जगासमोर आणलं आणि निजामानेच त्याला ते नाव ठरवलं, याला कोई नाही म्हणजे इसे कोई नाही जानता वो अजंता असं म्हणून त्याला ओळखलं. तर तो विषय. त्यानंतर इथे जे दिसतंय ना तुम्हाला, हे ते धम्मचक्र चालवण्याची जागा आहे, मुद्दाम गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने फील केलं. त्यानंतर ही चौकट बघा, चौकटाच्या पूर्ण आकार जर बघितलं तुम्हाला तर याचे तीन लेअर केले प्रामुख्याने, एक गोलाकारामध्ये, एक स्क्वेअरमध्ये आणि एक लंबी स्क्वेअर आहे की नाही. आणि मध्ये बुद्धा इन्स्पायर स्टॅच्यू मध्ये हे पद्मपाणी इकडे, हे वज्रपाणी इकडे. वज्रपाणी का म्हणलेलं, यांच्यासोबत एक व्यापण आहे ते स्वतःला डिफेन्स करण्यासाठी. बुद्धाने शस्त्राचा सन्मान केलेला आहे, ओनली फॉर the defence. बुद्धाने स्वतःहून कोणावरती हमला करण्याचं कधी सांगितलेलं नाही, कोणी तुमच्यावर हमला करणार त्याला प्रोटेक्ट करा. त्याच्यामुळेच आपली जगामध्ये जागतिक स्तरावरती जी ओळख आहे ती अलिप्तवादी म्हणून ओळखली आपण, आहे की नाही. तर इथे जे आहे ती ज्ञानाची देवता आहे. ज्ञानाची देवता म्हणजे आपण हिंदू शास्त्रामध्ये शारदा सरस्वती जसं ओळखतो तशी ही ज्ञानाची देवता, हिला जे आता महामयुरी असं संबोधलेलं आहे. तिच्या हातामध्ये हिस्टॉरिकल पेन आणि इम्पॉर्ट आहे, कमळावरती उभा विद्यार्थी पठण करतोय, ते आंब्याचं वृक्ष आहे आणि ही तो मोर, आंब्याचा मोहर त्याला फार आवडतो, तसं त्या पानाचा सुगंध फार आवडतो, म्हणून मोर त्या झाडाला लाईक करतो, ठीक आहे नाही. म्हणूनच मराठीमध्ये फार सुंदर कविता आहे, ऐकली असेल तुम्ही, नाचरे मोरा आंब्याच्या वनात, तो विषय. पण त्याच्या पाठीमागचा आशय वेगळा आहे, कारण पु ल देशपांडेंनी लिहिलेली जी कविता आहे ती हेमलकसामध्ये गेल्यानंतर लिहिली. हेमलकसा कुष्ठरोगावरती उपचार करणारी एक प्रणाली तिथे बाबा आमटे चालत होते, है की नाही.
बाबा.
हा, आणि बाबा आमटे यांच्या त्या कार्यक्रमाला एक गेले आणि लोकांनी